तर चला, गणेशजी निघालेले आहे गावाला जाण्यासाठी. तर सगळ्यात अगोदर इथं सुरू आहे आज काय मस्तपैकी छानशी रेसिपी आहे आणि आपण जात आहोत सासरी, तर पटापट तयारी करूया. तर आजची खास रेसिपी काय आहे ते व्हिडिओमध्ये नक्की बघा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि thank you so much. तुम्हाला आमचा सुखी संसार आवडत आहे. तर चला, गणेशजीची तयारी करूया आणि सासरी जाऊया. बाय जाय.
बाय, चाललो मी गावाला.
चालले का गावाला? जा लवकर जा, लवकर जा. पप्पाले म्हणा बरोबर जा जा. हा, फोन करते ना कुलूप.
कुलूप कुठं?
कुलूप खालीच आहे. तर चला, आता आम्ही निघत आहोत. काय मग गणेशजी, बरं वाटत आहे? आई पप्पाला भेटायला चालले मग तुम्ही आता?
स्वराज चालला आप्पाच्या भेटीला.
शुभ सकाळ सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे माय लाईफ लेन स्वरा अँड स्वराज. तर कसे आहे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर इथं सकाळ झालेली होती आणि इथं काय सुरू आहे, तर इथं आहे सुरू पालक पनीरची रेसिपी. कारण तुम्हाला माहिती आहे की सकाळी सगळ्यात अगोदर माझ्या मागं घाई असते स्वराच्या टिफिनची आणि तिच्या शाळा शाळेत सात दिवसाचे मेनी हे मेनू हे वेगवेगळे असतात. तर आजची रेसिपी होती पालक पनीर आणि चपात्या, चपाती चपाता म्हटलं, सॉरी. तर इथं सगळ्यात अगोदर पालक वगैरे मी रात्रीच तोडून ठेवलेला होता, कारण सकाळी खूप घाई होते आणि पनीर पण आणून ठेवलेलं होतं रात्रीच. तर इथं सगळ्यात अगोदर पालक घेतला, त्याच्यात थोडीशी मिरची टाकली आणि काजू काजू दोन चिरार टाकलेले आहेत आणि तो पालक सर्वात अगोदर मी वाफून घेणार आहे. तर तुम्हाला माझी पालक पनीरची रेसिपी आवडल्यास आणि माझे ब्लॉग जर आवडत असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जर भरपूर जणांचं असं म्हणणं आहे की माझा वापर कसा घाण आहे, तर माझ्या घरात कुठेही घाण नाही, तुम्ही बघू शकता. आणि कसं आहे, स्वयंपाक करताना थोडासा गॅसवर तर गळाटा हा होतच असतो, परंतु कसं आहे ना, लोकांना घरच्या घा घरचं कितीही घाण असलं तरी चालते, परंतु दुसऱ्याच्या याच्यातल्या चुका काढण्यास लोकं जास्त वेळ घाय घालवतात असं मला तरी वाटते. तर इथं मी इथं सगळ्यात अगोदर आम्ही बसलो स्वयंपाक करायला, टिफिन करायला. तर मी गणेशजीला बोलली की मला तुम्ही कांदा, टोमॅटो, लसण वगैरे पटापट चिरून द्या, जेणेकरून स्वराचा टिफिन वेळेवर तयार होणार. आणि आज आम्हाला सासरी पण जायचं होतं, कारण आईबाबांना हा प्रकार माहिती पडलेला आहे की स्वराज हे गणेशजी दोन तीन दिवस ॲडमिट होते. त्याच्यामुळे माझ्या नंदेचा फोन आला की आईबाबाची एक वेळा भेट घेऊन या. तर म्हटलं पटापट स्वयंपाक वगैरे आ आटपून घेऊया. आणि आज काही मी नाश्ता केला नाही, तर नळ वगैरे आलेले होते. तर गणेशजी बोलले मी प्याचं पाणी वगैरे भरून घेते, तोपर्यंत तू स्वयंपाक कर. तर सगळ्यात अगोदर मी पालक वगैरे वाफून घेतलेला आहे आणि तो बाजूने ठेवून दिला, म्हणजे जोपर्यंत तो थंडा होते तोपर्यंत माझं बाकीचं काम होते. तर सगळ्यात अगोदर इथं जे आहे ना, तर मी पालक हे पनीर असते ना ते तेलातून तळून घेतलेलं आहे आणि त्याच तेलामध्ये थोडंसं मोहरीचा तडका दिला आणि त्याच्यामध्ये जी मी पेस्ट काढली होती ना, खोबरं आणि थोडासा थोडेसे शेंगदाणे, कांदा, टोमॅटो, लसण, अद्रक आणि मिरची हे भाजून घेतलं होतं आणि याची एक पेस्ट म्हणजे ग्रेव्ही तयार केली आणि ते त्या तेलामध्ये टाकले. आणि जोपर्यंत त्या मसाल्याला तेल सुटत नाही ना तोपर्यंत तो लालसर भाजून घ्यायचा असतो. आणि तो भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये म मसाले टाकले, दवे का दिव्य पण टाकलेला आहे आणि पालक पनीर मसाला पण टाकला. आणि ज्याच्यानंतर आता ही बघा ही ग्रेव्ही झालेली आहे, बघू शकता. कोणी कोणी पालक पालकाची ग्रेव्ही टाकते आहे अगोदर, कोणी कोणी पनीर सोडते. तर मी इथं जे पालकाची ग्रेव्ही होती ना आणि पनीर होते ते दोन्हीसुद्धा सोडून दिलेलं आहे आणि इथं माझी पालक पनीर मसाला तयार आहे. आणि हे जे पराठा आहे तर हे स्वरा आणि स्वरासाठी बटर लावून पराठा तयार केले, जेणेकरून त्यांचा नाश्ता घरीच शाळेत जाण्याच्या अगोदर होऊन जाणार. तर इथं स्वरा आणि स्वरासाठी नाश्ता तयार आहे. त्यांना सगळ्यात अगोदर स्वराला पण शाळेची तयारी झालेली होती, तिला वेणी वगैरे घालून दिली, तिच्यासाठी पराठे केले, तिला पराठा आणि पालक पनीर जेवण करायला बसवलं आणि तिने जेवण वगैरे केलं. आणि नंतर मी तिचा टिफिन वगैरे मला पॅक करायचा होता. राहिलेल्या पोळ्यासुद्धा मी करून घेत आहे. सगळ्यात अगोदर त्या दोघांच्यासाठी पराठा करून घेतला, त्यांना नाश्ता करून दिला आणि बाकीच्या पोळ्या पण मी टाकून घेत आहे, कारण सासरी जायचं आहे. आईबाबांना भरपूर काळजी वाटत होती आणि तुमचं पण सर्वांचं म्हणणं होतं की आईबाबा कुठे आहेत, आईबाबा कुठे आहेत. तर आम्ही काल त्यांना भेटून आलेलो आहोत. तो सुद्धा ब्लॉग आता जर हा मोठा झाला तर नेक्स्टमध्ये येणार. तर त्यांना आम्ही भेटायला गेलो आणि त्यांची इच्छा अकोटला यायची अजिबात नाही आहे, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की तू तुझ्या माहेरी राहतं, तिथं आम्ही येऊ शकत नाही आणि स्वाभिमानी लोक आहेत त्याच्यामुळे ते इकडे येत नाही. तर मला असं वाटते की आम्हीच प्रत्येक संडेला किंवा पंधरा दिवसातून एक दोनदा त्यांना भेटायला जात जाऊ. आणि राहिला गणेशजीचा प्रश्न, तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मी जिथं जॉब करत होती तिथंच मी त्यांना कॉल सेंटरच्या जॉ इथं जॉबला पाठवणार, परंतु कधी सध्या विकनेस वगैरे पण आहे तर आठ दहा दिवस त्यांना आराम करून देते आणि एक दोन तारखेपर्यंत त्यांना पासून मी त्यांना कामाला पाठवणार आणि नंतर त्यांना नाश्ता सेंटर किंवा एखादा छोटासा व्यवसाय मी त्यांना लावून देणार आहे. तर असं माझं समोरचं आहे. तर इथं आता सर्व स्वयंपाक वगैरे तयार झालेला होता. तर सगळ्यात अगोदर स्वराचा टिफिन वगैरे पॅक करून दिला, कारण तिची बस येते आणि एक वेळा बस गेली ना तर मग ॲटोने पाठवा लागते आणि तिची शाळा एवढी दूर आहे ना ते एवढं की ॲटोवाला शंभर ते दीडशे रुपये घेते, त्याच्यामुळे शाळेच्याच वेळेवर मला तिला पाठवणं योग्य असते. आणि तिला पण सांगितलं होतं मी की मी गावाला जात आहे आणि लवकरात लवकर परत येणार आहे. चला तर आता आमचं माझं आवरलेलं आहे. आता सगळ्यात अगोदर स्वराचा टिफिन पॅक करून ठेवलेला आहे. आज केलेली आहे पालक पनीर आणि पोळ्या. तर इथं आमच्यासाठी पण पोळ्या करून ठेवलेल्या आहे, देवाचा नैवेद्य तयार आहे आणि पालक पनीरची भाजी तयार आहे. गणेशजीनं पिण्याचं पाणी वगैरे भरून ठेवलेलं आहे आणि आता किचन आवरायची आहे. सकाळी कसं मुलांचा नाश्ता आणि स्वरा शाळेत गेल्याशिवाय घरचे कामं होतच नाही. आणि हे बघा गळाठा, आता मला किचन क्लीन करायची आहे, जे की मी आता करणार आहे. स्वराजचा पण नाश्ता झालेला आहे, मस्त बटर पराठा करून दिला त्याला सकाळी. स्वराचा पण नाश्ता झाला आणि स्वरा आता शाळेत चालली, स्वराजचा नाश्ता झाला. आमचं आता टेन्शन गेलं, आता कामं करूया. काय वा, शाळेत चालले काय?
हो.
Bye bye
Bye bye bye bye
Bye Swaraj. Bye bye mamma.
Bye. जाय,
bye. चाललो मी गावाला.
चालले का गावाला? जा लवकर जा, लवकर जा. पप्पाले म्हणा बरोबर जा जा. हा फोन कर जा म्हणा पोहोचल्यावर. जावं लवकर, गेट लाव जा.
बाप्पा
चल, गणपती आणला
जंगल मांडी मम्मी.
माझ्या पप काय गणपती लावू.
मम्मी.
तर स्वराचा टिफिन वगैरे तयार झाला आणि टिफिन वगैरे स्वरा स्वराचा तयार झाल्यानंतर तिला शाळेत वगैरे शाळेत पाठवून देण्यात आलं. आणि बाकीचं माझं सर्व घर क्लीन करायचं राहिलं होतं, पोछा मारायचा राहिला होता, पोछा वगैरे मारून घेतला, कपडे वगैरे वॉश करून घेतले, कपडे वाळू घालून आली आणि त्याच्यानंतर राहिलेले किचनमधले सर्व भांडे मी घासून घेतले. त्याच्यानंतर इथं किचन ओटा मी क्लीन करत आहे. आता मला सांगा, आता माझं किचन ओटा क्लीन दिसत आहे ना? आणि नेहमी मी गळाठा पण दाखवते आणि नंतर आवरताना पण दाखवते. आणि हे डेलीचं माझं रुटीन आहे आणि माझंच नाही, प्रत्येक स्त्रीचं रुटीन आहे. कोणतीही स्त्री असू द्या, ती आजच्या युगात गळाठी नाही, तिचं मातीचं किचन असू द्या, तिचं वन बी एच के असू द्या किंवा एकाच रूममध्ये सर्व काही असू द्या, तरी प्रत्येक स्त्रीचं, गरीबातल्या गरिबीतली स्त्री असेल ना, तीसुद्धा तिचा किचन ओटा, किचन, कपडे, राहणीमान प्रत्येकाचा आता सुधारलेला आहे. आपण दुसऱ्याला जज करू शकत नाही. प्रत्येकाच्या राहणीमानात, खाण्यापिण्यात, प्रत्येक याच्यात बदल असतोच. तर अशा पद्धतीने माझे किचन क्लिनिंग झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर इथं पूजा वगैरे राहिली होती आणि गणेशजी आले तेव्हापासून देवपूजा हे गणेशजीच करत असतात. तर त्याच्यामुळे मी दुसरं कोणतं तरी काम करत होते, तर ते बोलले पूजा तोपर्यंत मी करून घेतो. तर ते इथं पूजा करत होते आणि स्वराजला, हां स्वराजची मी आंघोळ करून दिली आणि कपडे वॉश करायला गेली. तर इथं स्वराजची एक सवय आहे, त्या त्याची आंघोळ झाल्यानंतर तो सगळ्यात अगोदर देवदर्शन करत असतो आणि लगेच त्याला टीका लावून द्यावं लागते. तर इथं त्याने देवदर्शन केले आणि त्याच्या पप्पाला तो बोलला की पप्पा मला टीका तुम्ही लावून द्या. आणि नंतर इथं बापाचं आणि मुलाचं प्रेम ओसांडून वाहत होतं. आणि नंतर मग आम्ही बसलो जेवण करायला, कारण गावी निघायचं होतं. तर इथं अकरा की साडे अकरा झाले होते बहुतेक. तर आम्ही स तिघं पण जेवायला बसलो आणि स्वराजचं कसं आहे, त्याला भरवून द्यावं लागते. कुठं जायचं असलं तर त्याला पटापट मी माझ्या हाताने भरवून देते, नाहीतर मग तो एक ते दोन तास लावतो. तसं मी त्याला हाताने जेवायची पण सवय लावलेली आहे, परंतु कसं जेव्हा घाई असते तेव्हा मी त्याला पटापट भरून देतो. तर इथं आम्ही तिघं पण जेवण करायला बसलेलो आहोत. सर्व कामं उरकलेली आहे. मी जाता जात आहे सासरी. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला सासू सासऱ्यांचं रिएक्शन कसं होतं, काय होतं पाहायला मिळणार आहे. तर लाईक करा आणि तुमचे मत नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. चला तर आम्ही निघत आहोत आता. बघू शकता सर्व घरातली कामं आवरलेली आहे चार्जर घेतलं ना?
मम्मी.
आणि स्वराला शाळेत पाठवलेलं आहे आणि मी येत हो, खालचं कुलूप लावायचं बेटा.
चापी दे मम्मी.
तर आता स्वरा गेलेली आहे शाळेत आणि आम्ही आता पटकन कारंजा लाड म्हणजे सासरी जाऊन येतो, कारण आईबाबांना माहिती पडलं तर त्यांना खूप काळजी अशी वाटत आहे. तर माझ्या ननदबाईचा पण रात्री फोन आला होता की तुम्ही भेट घेऊन या पहिले आईबाबाची. तर आता आम्ही नि जात आहो आणि संध्याकाळपर्यंत म्हणजे सहाच्या आधी आम्ही परत येणार आहो, कारण स्वरा यायच्या पहिलं स्वराला सांगितलं आम्ही लवकरात लवकर परत येतो. तर ते खाली लावा लागते ना कुलूप, कुलूप खालीच आहे.
हे गाचे कुलूप कुठं?
तर चला आता आम्ही निघत आहोत. काय मग गणेशजी, बरं वाटत आहे? आई पप्पाला भेटायला चालले मग तुम्ही आता.
स्वराज चालला आप्पाच्या भेटीला.
गणपती बाप्पा मोरया. ओ चला लॉक लावते. Bye bye.
Mummy.